S R Aवरून हायकोर्टानं राज्य सरकारला खडे बोल सुनावले. तीस वर्षानंतरही mumbai झोपडमुक्त झोपडपट्टी मुक्त का झाली नाही? आपल्याला मोकळ्या जागांची गरज नाही आहे का? अशा प्रश्नांची सरबत्ती करत झोपडपट्टी पुनर्वसन म्हणजेच S R A कायदा निष्प्रभ ठरत असल्याबद्दल mumbai उच्च न्यायालयानं राज्य सरकारला सुनावलंय. या सुनावणीमध्ये न्यायालयानं काय म्हटलेलं आहे एक नजर टाकूया. mumbai झोपडपट्टी मुक्त करण्यासाठी झोपू कायद्यातील तरतुदींची अंमलबजावणी, खाजगी विकासक झोपडपट्टीवासियांचा बळी घेत आहेत. आपल्याला केवळ उंच इमारतीच हव्या आहेत का? मोकळ्या जागांची गरज नाही का? परदेशातील शहरात मोकळ्या जागा ठेवण्यावर भर दिला जातो. शाश्वत विकासाची गरज आहे, कॉन्क्रीटच्या जंगलाची गरज नाही, असं हायकोर्टानं सुनावलंय. झोपडपट्टीवासियांची खाजगी विकासकांच्या निर्णयावर अवलंबून आहेत. खाजगी विकासक झोपडपट्टीवासियांचा बळी घेत आहेत. सरकार आणि प्राधिकरणाची बघ्याची भूमिका आहे. भाडेतत्वावरील घर योजनेचा विचार करा.
Zee चोवीस तास.